नागपूरच नव्हे तर विदर्भातल्या, महाराष्ट्रातल्या नाट्य कलावंतांना एक व्यासपीठ मिळावं या दृष्टीने राज्यस्तरीय आमदार महाकरंडक स्पर्धा घेण्याचं मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी निश्चित केलेलं आहे, ज्यामध्ये राज्यभरातून मागच्या तीन वर्षामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांक ज्यांना मिळाला अशा सर्व एकांकिकांना यामध्ये प्रवेश देण्यात येईल. एकांकिकेची वेळ ही एक तासाची राहणार असून बावीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर याचा संपूर्ण कालावधी राहणार आहे. या कालावधीमध्ये ही एकांकिका स्पर्धा लक्ष्मीनगरमधील सायंटिफिक सभागृह या ठिकाणी होणार आहे. बावीस तारखेला the folk आख्याननी याचा प्रारंभ होणार असून सत्तावीस तारखेला एका वेगळ्या कार्यक्रमाने याचा समापन आणि बक्षीस वितरण देखील या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रातील एक मोठी राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा म्हणून याचा निश्चितपणे उल्लेख होईल. पारितोषिक देखील एक लाख एक्कावन्न हजार रुपयाचं पारितोषिक आहे. दुसरं पारितोषिक यामध्ये एक लाख रुपयाचं, तिसरं पारितोषिक पन्नास हजार आणि त्याचप्रमाणे इतर पारितोषिकं, मग दिग्दर्शक असेल, लेखन असेल, नेपथ्य असेल, इतर अनेक वेगळे वेगळे विविध प्रकारचे पारितोषिकं या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आम्ही घेण्याचं निश्चितपणे ठरवलेलं आहे. यामध्ये माझ्यासोबत नरेशजी गडेकर असतील, प्रफुल्लजी फरकासे असतील, रमेशजी लखमापुरे आहेत, प्रफुल्लजी माटेगावकर आहे, स्नेहांजली तुंबडे आहेत, वैदेही चावरे आहे, सुशीलजी सहारे आहे, असे आमची सर्वांची आयोजन समिती ही नाट्यस्पर्धा यशस्वी व्हावी, भव्य व्हावी याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे परीक्षक देखील याच्यामध्ये नामवंत परीक्षक असावेत याचा देखील आम्ही प्रयत्न करण्याचं निश्चित केलेलं आहे.
या स्पर्धेत साधारण साधारणतः किती स्पर्धकांचे सहभाग होण्याची अंदाज आहे?
आत्ता आम्हाला सांगता येणार नाही, परंतु जास्तीत जास्त यावं याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
भाऊ, नेमकं वैशिष्ट्य काय आहे की नेमकं जी कला आहे ते लोकांपुढे यावी यासाठी असं आयोजन आहे?
या
हे कलाकारांना व्यासपीठ फार कमी मिळतं आणि ते व्यासपीठ या ठिकाणी नागपुरात मिळावं याचा प्रयत्न करतो आहे. एक दुसरं, नागपुरातील प्रेक्षकांना देखील चांगल्या कला बघण्याकरता प्रोत्साहित करावं या दृष्टिकोनाने देखील ही आम्ही महाकरंडक स्पर्धा ही घेत आहोत.
या कार्यक्रमात कोणी स्प कलावंत उपस्थित राहणार आहे?
अद्यापपर्यंत आमचा संपर्क चालू आहे, बराच वेळ आहे, परंतु फॉर्म भरावे लवकर म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. नंतरच्या कालावधीमध्ये आम्ही ते जाहीर करू.
ठीक.